सरळ सांगायचं ग, माहिती पाहिजे का नाही माणसाला? भाषा सरळ होणार नाही तुला.
आपलं छान.
रुपये झाला पाहिजे, पाच रुपयावर झाला पाहिजे.
सगळेजण लावल्यावर पाच रुपयाने होणार. आज पेपरला आला असेल.
नाही.
कुठं म्हणा येणार? किती का तर
महिला पण येऊन देत, महिला पण बोलवा, काय अडचण नाही.
महिला इथं बसली आणि मी खायला. आम्ही काय टाकायला जात नाही, ती टाकते त्यांचं.
बातमी केव्हा येणार ती बघाय बरं आम्हाला.
खराब झालं म्हणजे लय नुकसान, मग तर स्वतःच दर मग खराब असले की मालाला दर पण देत नाही. पंधरा
ना बघूया आलंय का.
कॅमेरा मारलं
खरंच आला काय आता पाच रुपये.
लागते तर ते लावलं मग सगळ्यांची आता सगळी गारंटी.
हा, गारठायला इथं स्वच्छ करायला वाईट लागतंय बे. त्याला कुणाचं पण आहे, बारा तास उभा पाहिजे माणूस तेव्हा ते पाणी.
स्टार्ट.
माझं नाव संजय रामचंद्र पाटील, राहणार बिवर, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आमचा बिवर गाव हे डोंगरी भागात मोडत असून प पूर्वी आम्ही ऊस शेती करायची. पाण्याची कमतरता आता भासायला लागल्यामुळे पावसाचा अंदाज व्यवस्थित येत नाही, त्यामुळं आम्ही आता ऊस शेतीकडून हळूहळू भाजीपाल्याकडे जात होतो. भाजीपाला आता परवडत नाही औषध पाणी मारल्यामुळं. त्यातसुद्धा आता काय फायदा राहत नसल्यामुळं आम्ही आता हळूहळू आता ग चहापत्तीकडे वळालेलो आहे. आणि त्या
मग आता चहापत्तीला मार्केट मिळतं का?
चहापत्तीला वीस पंचवीस रुपये मार्केट असून जरा खर्च कमी होतो आहे त्याला, त्यामुळं जरा हे याकडं आता जरा बऱ्यापैकी आम्ही वळलेलो आहे.
याची मागणी अ, बाहेर मार्केटमध्ये आहे का कसे?
आहे आहे मार मागणी आहे.
आता सरासरी काय भाव भेटतो
सरासरी तीस पंचवीस तीस रुपये भाड भाव भाव भेटतो आहे आम्हाला किलोला.
किलोला? किलोला स्टार्ट.
हा, माझं नाव अर्जुन सखाराम पाटील, मुक्काम पोस्ट बिऊर, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. गवतीच्या शेतीकडे आपला जरा हे बरं वाटतंय म्हणून इकडे ह्या भागात आम्ही हे वळलेलो आहे या शेतीकडे. याच्यापासून जरा बऱ्यापैकी उत्पन्न आहे. भाजीपाला पावसाळा कमी, शिराळा तालुका डोंगरी विभाग, त्यामुळं पाण्याची कमतरता आहे. म्हणजे जरा व- दुय्यम शेती म्हणून आपला हे गवतीचा व्यवसाय चालू केलेला आहे.
थांब थांब
बऱ्यापैकी आपलं ह्यात उत्पन्न होतं या दोन रुपये राहत्यात, व्यवस्थित खर्च भागतो तेच.
या परिसरामध्ये गवती चहाचं अ, शेत म्हणजे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वा वाढू लागलेली आहे.
आहेत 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 भरपूर आहेत, वाढू लागलेले आहेत, भरपूर आहेत.
त्याचं काय कारण असावं वाढण्याचं?
या दोन रुपये यात फायदा होतोय म्हणून स- प्रत्येकजण हळूहळू ह्या मार्गाकडे वळायला लागलेला आहे.
मजुरांना खान.
आणि महिलांनी रोजगार होतोय हो त्या निमित्तानं. दिवसभर नीट करण्याचं हे ते आपलं त्यासनी घर बसल्या उद्योग होतोय हो. काय रानात जायला लागत नाही, काय नाही, आपलं सावलीला बसून नीट करते, व्यवसाय चालू होतो त्यांचा आपला.